आता आम्ही कोल्हापूरवरून निघालो आहे देवगडला. मी काय असं ठरवलं नव्हतं देवगडला जायचं, म्हणजे नंतर जाणार होते. जास्त काय कपडे पण आणले नव्हते. तर मावशी बोलली गाडी जागा आहे, दोघंच जाणार आहे. तर निशिता आणि मी निघालो आहे दोन दिवससाठी. आता मी गगनबावड्यात मिसळ खातोय. निशितानं इडली घेतली आहे, मी आणि सत्यमनं मिसळ घेतली आहे. मावशीचा उपवास आहे, तिनं वेफर्स घेतलेले. गगनबावड्यात थांबलोय.
खरं इथं गगनबावड्यात थांबण्याचा वेळ कुठं होता सकाळी
हा, मग लगेच नाही जात ते.
आणि येऊन तयारी करून म्हणलं परत. मागे पण आपल्याला दिसले नाही रे, आपण दोघंच होतो त्यावेळी.
रेल्वे येणार आहे म्हणून थांबलेत सगळ्या गाड्या. लहान असताना मस्त मजा वाटायची अशी रेल्वे बघायला, कोकण रेल्वे. आता पण मजा वाटती रेल्वे बघायला. आणि कधी कधी असती, कधी कधी नसती. आता बरेच दिवसांनी असं थांबलो आम्ही, रेल्वे बघायला मिळणार आहे.
ए ए ए माझी पॅन्ट.
देवगडचं नवीन, देवगडमधला नवीन मेंबर.
अरे फाटेल, सोड सोड.
नाव ठेवलं काय ग?
येडं.
ओलं नाक. नाव काय ठेवलं नाही का जियूचं नाव?
नवीन मेंबर आलाय देवगडला. मिकू होतं मांजर, आता कुत्र्याचं पिल्लू आणलंय छोटंसं नवीन.
आलं असेल ना कसं व्हिडिओ.
गेल्यावर आम्ही मस्त खेळत होतो पायाबरोबर.
सोड.
अननस लागलंय साईडला. मागच्या वेळी पण मी दाखवलेलं अननस, मागच्या वेळी व्हिडिओ केलेले देवगडचे.
डास असतो.
त्यात नारळाचे झाडं, बाकी सगळे भरपूर झाडं आहेत, केळीचे, नारळाचे, पेरू, चिक्कू.
केळी बघितलीस की नाही? तिथे दिसतात बघ केळी. हा, तिकडे पण छान.
हॅलो, मी सकाळी पोचलो, जेवण बनवलं
उल फिरून येता येईल कुणकेश्वरवर, तिथनं रावण.
हम्म.
फास्टमध्ये मावशी, मी, निशितानं मिळून, आणि
कशाला पाहिजे उगाचच गाडीत बसू ना.
पण दिसतात ना ते.
संध्याकाळी लगेच बीचवर फिरायला निघालोय.
गाडी
बीचवर काय नसतं, सगळी गर्दी असते खाली.
काय करतेस काय आहे?
रोड.
देवगडपासून हा कुणकेश्वरला जायला रोड आहे, तिथंच बीच आहे, मस्त स्वच्छ एकदम. आधी पण बरेच वेळा मी तिथले व्हिडिओ केलेले, शॉर्ट व्हिडिओ. कुणकेश्वरला जाताना लागतोय हा.
हम्म.
कुणकेश्वर पण छान आहे, महादेवाचं मंदिर आहे प्रसिद्ध देवगडमधलं. पुढं जाताना सगळे असे दोन्ही बाजूला सुरूचे झाड आहेत, तिथं मस्त वाटतंय, जसं पिक्चरचं शूटिंगमध्ये असतंय तसं, पिक्चरमध्ये असतंय तसं. दोन्ही साईडला मस्त, तिथून गाडी जाताना मस्त वाटतंय. आणि मग लागतं बीच, एकदम शांत स्वच्छ बीच आहे हा देवगडमधला. म्हणजे सगळेच बीच तसेच आहेत, पण हा एकदम छान स्वच्छ आहे.
आता ते बघ, ते बघ, तिकडे बघ की कसलं भारी आहे बघ ते.
लाटा पण आता जरा वाढल्या की नाही लाटा? इथे किती गाडी धुऊ लागली.
रोहिणीला पण भाज्या खातच नाही रोहिणी.
तेच सांगते.
थोडंसं थांबलो, मस्त मजा केली, फोटो काढले. आता निघालो आम्ही परत सनसेट बघून. घरी जाताना वडापाव घेतलेला सगळ्यांसाठीच वडापाव.
सलमान खान.
खरे ते काय ना
दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी जुन्या घरी गेलो, म्हणजे आधी जिथं मावशी राहायची तिथं. आता हे नवीन घरी राहतात, तर जुन्या घरी गेलो. ते मस्त घर आहे. आधी आम्ही सुट्टीला तिकडंच जायचो, सु महिनाभर सुट्टी पडली की सगळेजण.
नाही दिसत झाडांना.
होय. जागाच नाही मोबाईल फुल झाले, जागाच नाही व्हिडिओला.
किती दिवसांनी आली म्हणजे निशिता?
लग्नाच्या वेळी येत होतं इकडं आलो.
दोन तीन महिने आले ना तुम्ही भेटवायचे लग्नाचे.
आम्ही हाय
निशिता लाव बाई, ऍड करून दे.
नाही, जुन्या घरी आलो मी, जुन्या घरी.
तर बंदच पडले आता इकडे आल्यापासून. आठ दिवस झाले मी कुठं काय नाही. घाम बघ बाई, आंघोळ, घामाची आंघोळ चालली आहे. मला तू भरपूर दिवसांनी, आधी आम्ही सुट्टीत यायचो इथं महिना महिनाभर राहायला, शिवम सत्यम लहान असताना. तू पण आलेली आहेस तशी छोटी असताना. आता बरेच दिवसांनी आलो इथं जुन्या घरी. मस्त सगळे झाड आहेत कोकणातलं, आंब्याचे आबोलीचे किती झाड आहेत, नारळाचे आबोलीचे. होच की जरा जाते मी येते परत. दाखवते जरा आपलं कोकण. केळी मागच्या इथं केळी दाखवलेलं मी मागच्या व्हिडिओ केले त्या केळीचा घर लागलेला. कढीपत्त्याची किती छोटी छोटी झाडं आहेत. आम्ही इथं ना पाणी जायचं तिथं हे करायचो किल्ला असा, असं पाणी सोडायचं ना नारळाच्या झाडांना. तर लहान असताना कपिल कुलदीप दादा मी यायचो महिनाभर राहायला.
हा
सुट्टी पडली की इथं इथून असं त्याला पूल करायचा, पाणी व्हायचं तिथं. आणि इथं पण झाडांवर बसून फोटो काढायचे कितीतरी. खूप छान छान होईल ना इथं, किती छान होईल फोटो काढताना.
चढूया चढूया.
किती छान आहे कुत्र्याची पिल्लू.
हॅलो,
विहीर विहीर दाखव.
विहीर बघा.
घामानं आम्ही सगळं आंघोळ. एवढ्या जवळ नको जाऊ, जवळ नको जाऊ. त्यामुळं आमचं इथं एवढा घाम आहे, सगळं चिकचिक झालंय. पावडर तर काही आवरलं नाही आम्ही, सगळं धुतलेले केस. चढ हळू. नि
मम्मा
निशिता चढतीये झाडावर. आम्ही लहान असताना इथं भरपूर फोटो काढलेले आहेत या झाडावर.
मला भीती वाटते.
निशिता आहे बघ. निशिताला चढता येत नाहीये. आम्ही चढून बसायचो लहान असताना. केसांचा अवतार. बापरे, काय म्हटलं? नारळ नाही, नारळ कधी डोक्यात पडत नसत.
त्या म्हणतात परत पडणारच ना, मग कशाला तेच सांगितलं त्यांना, परत पडलं तरी म्हणलं ते साफच करायला लागतंय काय हो, ठेवून चालत नाही म्हटलं.
किती गरम.
<laughs>
होय का?
होय, व्हिडिओ सुरू आहे, व्हिडिओ सुरूच आहे.
व्हिडिओ पण काढशील बाई ऐकलं? हो थांब मग जरा.
तुला घेतलंय.
तुझा पण घे.
दादा ते हो ते म्हणजे जेवण काय करत असू नको, साफसफाईच कर काय ते.
कोकणात बसलो आम्ही कलिंगड खात फॅन खाली.
डिशमध्ये होमलेस अँड होपलेस. गर्मीनं वैतागलो मी, गर्मी से परेशान है हम, बहुत गर्मी है. आत गेलेला दादांचा फोटो ऐकणार ते केर काढायला नको म्हणताना. तिथं दूध घातलं.
हं? हो म्हटलं बघूया कधी करते म्हटलं. हं? कोल्हापूरहून. हो मग. हो आज आता आलो बाई, सकाळी आलो, आता उद्या सकाळी जाणार. ते पिऊ आणि निशिता आलेत ग काल. केलेला ग अगं. हो सांग होती बाई तिला, तिला बोलवून घे तर म्हटलं अगं ती आता म्हटलं नेमकं वीस तारखेला पूजा आहे म्हटलं, नाही तर आली असती म्हटलं. मुंजीला. हां पर्यंत येणार.
संध्याकाळी जेवून तर आवरून आम्ही बांधावर गेलो, म्हणजे मागच्या साईडला जवळ जरा चालत जाऊन खाडी दिसती लांब, तिकडं कुणकेश्वरचं मंदिर पण दिसतंय, तिथून जवळच आहे.
यायला पाहिजे बरं. तांदळाचं काम करायला पाहिजे पण म्हणते ती.
तिथं गेलो फिरायला. आधी आम्ही सारखं जायचो ते शिंपले काढायला, पण ओहोटी भरती असायची तेव्हा. मस्त वाटतं इथं, एकदम शांत छान.
हा त्या पिशवीत ठेव, फणसाच्या फणसाच्या पिशवीत ते देते मी आंटीला, सुट्टा देते का एक शुभमला.
आणि सांगता येते ना. हो पण
चिरडायला नको.
चिरड नाही.
तसं मी काय वर गेले नाही.
झाले दोन दिवस, आता मी जाणार आहे पुण्याला. तर हे दोघं जण मला सोडायला येतात. निशिता राहणार आहे अजून दोन दिवस. देवगड स्टँडवर सोडायला येतात. देवगड पुणे डायरेक्ट गाडी आहे, पण मी कोल्हापूरमध्ये उतरणार आहे. मम्मी, मावशी आणि पप्पा पण येणार आहेत माझ्याबरोबर पुण्याला. तर आम्ही ते चौघं मिळून परत रात्री मी सलग प्रवास करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.